नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 2 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे 35,113 कांदा गोण्यांची एकूण आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1500 रुपयांपासून 1650 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. 4 नंबर क्वालिटीचे कांदे 200 रुपयांपासून 400 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.